नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. माझे शिवबंधन हे लाईफ टाईम. उदय सामंतांनी भाजप प्रवेशावर रत्नागिरीसमोर शपथ घ्यावी, बाळमाने यांचा पलटवार. थिबाकालीन बुद्ध विहारावर कम्युनिटी सेंटरचा डाव. रत्नागिरीत सत्तावीस ऑक्टोबर रोजी निघणार विराट मोर्चा. मराठा कुणबी आरक्षणासाठी काढलेला काळा जी आर तातडीने रद्द करा, लांजा तालुक्यातील तेली समाजाची मागणी. आणि रत्नागिरीमध्ये विक्रांत मित्रमंडळाने फगरवठार येथे साकारला ऐतिहासिक पन्हाळा किल्ला. किल्ला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मी जे शिवबंधन बांधले आहे ते आयुष्यभरासाठीच बांधले आहे. पालकमंत्री उदय सामंत हे लखोबा लोखंडे यांच्यापेक्षाही मोठा अभिनय करत आहेत, असा करारा टोला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळमाने यांनी लगावला.
सर्वांना जय महाराष्ट्र. नुकतीच दीपावली आटपलेली आहे. थोड्याफार दिवाळीचे फटाके शिल्लक आहेत, ते आता आपल्याला आज वाजवायचे आहेत. तीन दिवसापूर्वी रत्नागिरीचे पालकमंत्री, पाच वेळेला निवडून आलेले आमदार सन्माननीय उदय सामंत यांनी काही माझ्याबद्दल वक्तव्य केलेली मला विशेष करून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पाहायला मिळाली. खरं तर दीपावली असल्यामुळे, पाडवा भाऊबीज असल्यामुळे याचा खुलासा करायला थोडासा वेळ होतोय, परंतु मला उदय सामंत यांना सांगावं असं वाटतंय की बेईमानीचे बाळकडू हे बाळमान्यांना कधी मिळालेलं नाही. आणि बरोबर एक वर्षापूर्वी चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मातोश्रीवरती माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, माँसाहेब ठाकरे यांच्या तसबीरीसमोर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री, त्याचबरोबर आदरणीय संजय राऊत साहेब खासदार आणि प्रवक्ते, आदरणीय युवा नेते आमचे आदित्यसाहेब ठाकरे साहेब, शिवसेना सचिव विनायक राऊत साहेब आणि शिवसेना नेते भास्करराव जाधव साहेब यांच्या उपस्थित एक वर्षापूर्वी मी हे शिवबंधन बांधलेलं आहे. आणि आज या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितोय, हे मी लाईफ टाईम हे शिवबंधन मी बांधलेलं आहे, म्हणजे माझ्या आयुष्यभरासाठी. आणि त्यामुळं आदरणीय आदित्य साहेबांबरोबर फ्रँकी खात असताना अर्धी फ्रँकी त्यांनी दिली आणि अडतीस आमदार भाजपच्या कळपात झाल्यानंतर सुरतवरून गुवाहाटीवर जाणारा बेईमान बाळमाने नाही आहे. कदाचित त्यांना असं सांगायचं असेल की शिंदे सेनेतला एक मोठा नेता काही काळानंतर भाजपामध्ये जाणार आहे, फक्त चुकून त्यांना धनाजी संताजीसारखं बाळमानेचं नाव आठवलं असावं मला वाटतं. कारण त्यांना जो इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्रश्न विचारला होता तो असा होता, त्याला माझा संदर्भ होता की मी असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदेसाहेब माजी मुख्यमंत्री रत्नागिरीला वारंवार का येतात, याचा अर्थ इथल्या पालकमंत्र्यांचा प्रभाव प्रशासनावर संपलाय की काय असा प्रश्न होता आणि त्याच्यावर त्यांनी खरं उत्तर द्यायला पाहिजे होतं. परंतु अजूनपर्यंत गेली वीस वर्ष बनवाबनवी करणे आणि तो मी नव्हेच नावाचं एक जे नाटक होतं पूर्वीच्या काळी, आता पण त्याचे काही प्रयोग होतात, त्याच्यामध्ये लखोबा लोखंडे नावाचं एक व्यक्तिमत्व होतं. मला असं वाटतं उदय सामंत आपण त्या लखोबा लोखंडेपेक्षा जास्त अभिनय करताय आणि त्यामुळं रत्नागिरीतल्या जनतेला हे आता कळून चुकलंय.
रत्नागिरीकर जनतेला सिंघमची गरज आहे आणि ती गरज उद्धव साहेबांनी मला उपनेतेपद देऊन पूर्ण केली, अशी प्रतिक्रिया बाळ माने यांनी दिली.
आणि मी काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की रत्नागिरीच्या जनतेला एका सिंघमची गरज आहे आणि तो सिंघम आज उपनेता म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी रत्नागिरीकरांना दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी चाळीस वर्ष काम केलं. माझ्या वडिलांनी जनसंघापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ चोवीस वर्ष एकोणीसशे बासष्ट सालापासून काम केलं, शहाऐंशी सालापर्यंत. आणि शहाऐंशी सालापर्यंत गेल्या वर्षीच्या चोवीस सालापर्यंत, चोवीस ऑक्टोबरपर्यंत चाळीस वर्ष म्हणजे जवळजवळ चौसष्ट वर्ष माने कुटुंबानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी, भारतीय जनसंघाचे विचार घेतले होते. परंतु ती भारतीय जनता पार्टी वर्षभरापूर्वी शिल्लक राहिली नव्हती. एकात्म मानव दर्शन, अंत्योदयाचा जो पंडित दीनदयाळचा विचार होता ते सोडून आता भारतीय जनता पार्टी इन्कमिंगच्या पाठी लागली आणि भारतीय जनता पार्टी आता हाऊसफुल आहे आणि त्यामुळं मला कदापि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आणि त्यांनी ज्या कुठल्या पी एचं नाव घेतलं की जे काही वर्षापूर्वी माझ्याकडे होते, खरं तर राज्याचे कॅबिनेट मंत्री उद्धव उदय सामंत आहेत, त्यांनी रेफरन्स संदर्भ द्यायचा झाला असता तर माननीय विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवाभाऊ यांचे माझे सुद्धा संबंध चांगले आहेत. दोन हजार चौदाला माझ्या प्रचारासाठी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या ठिकाणी आले होते, देवाभाऊ सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी आले. परंतु एका पी एचा संदर्भ ह्यांना द्यावा लागतो, याचा अर्थ पी ए काय ह्यांना सरेंडर झालेला नाही ना, कारण पी ए काय भाजप चालवत नाही. मला जर भाजपचा प्रवेश, माझा आव्हान आहे त्यांना की माझ्या टेलिफोनचा मोबाईल नंबरचा सी डी आर तपासावा, भाजपच्या निर्णय नेत्यांच्या कार्यालयाच्या समोरचे, घरासमोरचे सी सी टी व्ही कॅमेरे तपासावेत. मी जर त्यांच्याकडे कधी गेलेला दिसलो असेल तर मी तात्काळ राजकारणातून निवृत्ती करेन.
पालकमंत्री उदय सामंत यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार नाही याची खात्री रत्नागिरीतील जनतेला द्यावी, असं बाळ माने म्हणाले.
माझा सवाल आहे या ठिकाणी उदय सामंतांना, आमच्या गावचं ग्रामदेव श्री देव भैरी आहे, त्यांना पण ते मानतात असं ते बोलतात, त्यांनी शपथ घेऊन सांगावं की मी आजन्म भविष्यामध्ये शिंदे सेनेबरोबर राहीन आणि मी भाजपमध्ये कधीच प्रवेश करणार नाही, अशी खात्री खरं तर रत्नागिरीकरांच्या जनतेला त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि म्हणून जसं गोबेल्सचं तंत्र असतं की एखादं खोटं वाक्य सातत्यानं बोलायचं, खोटं बोल रेटून बोल, अशाप्रमाणे विषय रत्नागिरीतल्या विकासाचे जे मी आता घेत चाललोय की गेल्या वीस वर्षामध्ये, गेल्या चार वर्षामध्ये, गेल्या वर्षभरामध्ये उदय सामंत यांच्याकडून होणं गरजेचं होतं, ते होत नाही त्याच्यावर मी बोट ठेवलंय. माझं व्यक्तिगत उदय सामंतांची काही भांडण नाही आहे, पण जनतेची उदय सामंतांची बांधिलकी आणि सक्षम विरोधी पक्षामध्ये आज मी उपनेता म्हणून आहे. जनतेच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत. सत्ताधारी पक्ष जेव्हा माजोरी होतात त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारणं आणि ते प्रश्न माझे लॉजिकल आहेत, त्या प्रश्नाला उदय सामंत आपण उत्तर द्यावं. जसे जसे तुम्ही विषयांतर कराल तसे तसे अधिक तुम्ही अडचणीत याल. रत्नागिरीच्या जनतेचा सवाल आहे, आम्हाला चांगले रस्ते कधी तुम्ही द्याल खड्डेमुक्त, आम्हाला चांगलं ट्वेंटी फोर बाय पाणी कधी पिण्याचं द्याल. या ठिकाणी आज ड्रेनेज सिस्टीम बरोबर नसल्यामुळं मलेरिया, डेंग्यूसारखे आजार आहेत, ते आजार कसे होणार नाहीत याच्याकरता आरोग्य व्यवस्था कशी सुधारणार, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कसे आणणार, मेडिकल कॉलेजमध्ये फॅकल्टी प्राध्यापक कधी आणणार, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये फॅकल्टी प्राध्यापक कधी आणणार. पाच वर्ष तुम्ही उद्योगमंत्री आहात, एक उद्योग रत्नागिरीत आणला नाही, रत्नागिरीतल्या एकाही बेरोजगार युवकाला रोजगार दिला नाही. याचं उत्तर उदय सामंत तुम्ही द्या. दिशाभूल करण्याकरता उगाचच काहीतरी लोकांच्या मनामध्ये बाळ मानेबद्दल गैरसमज निर्माण करू देऊ नका. लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. आम्ही साठ वर्षाची असलेली विचाराची बांधिलकी सोडून फ्रँकी खाऊन आम्ही पळालेलो नाही आहोत ईडीच्या भीतीपोटी. आम्ही आमचं प्रिन्सिपल तत्व होतं, त्या तत्वाला आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून गेली तीस वर्ष भारतीय जनता पार्टी बरोबर जी शिवसेना होती, जी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना होती, त्याच्यामध्ये मी कार्यकर्त्यांना विचारून, कार्यकर्त्यांना सांगून, भाजपच्या नेत्यांना सांगून सुरतवरून गुवाहाटीला पळून जाऊन मी काही शिवसेनेचा प्रवेश केलेला नाही.
उदय सामंत यांच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या बाळ माने यांच्या वक्तव्यामुळे रत्नागिरीतील राजकारणात खळबळ उडाली आहे. रत्नागिरी शहरात थिबा राजाकालीन बुद्धविहाराच्या जागेवर कम्युनिटी सेंटर उभारण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप बुद्धविहार बचाव संघर्ष समितीकडून करण्यात आला आहे. या प्राचीन आणि ऐतिहासिक वारशावर घाला घालण्याचा डाव असल्याचं समितीचं मत आहे.
दोन हजार सोळा दोन हजार चौदाला मंजूर झालेली जागा ही शासनाने दारूबंदी खात्यानं ही कलेक्टरकडे हस्तांतरित करायची आहे आणि कलेक्टरने हस्तांतरित करून त्या समाजाकडे द्यायची आहे. ही परिस्थिती असताना त्याच्याकडे चालढकल केली गेली आणि दोन हजार तेवीसला आम्ही सुद्धा मी सुद्धा स्वतः एक पत्र दिलं की सदर जागा आम्ही आमच्या ताब्यात द्या. तर त्यावेळेला आजही त्याचं उत्तर मला दोन हजार पंचवीसला येतंय कलेक्टरकडून की ती ती जागा बुद्धविहाराची जागा आजच्या घडीला एकशे सतरा चौरस मीटर म्हणजे सव्वा गुंठे जागा ही सातबाऱ्यावर नोंद आहे.
एकशे सतरा गुंठे जागा, सतरा गुंठे नाही, एकशे सतरा चौरस मीटर म्हणजे सव्वा गुंठे जागा ही नोंद आहे. आणि त्याने मी दिलेल्या पत्राचं उत्तर काय दिलं कलेक्टरनी, की ती एकशे सतरा चौरस मीटर जागा सोडून आम्ही पुढे बुद्धविहार कम्युनिटी सेंटर बांधतोय. आता कम्युनिटी सेंटर कसं बांधायचं, कसं कुणी एक आमच्या समाजाच्या त्यांनी बोलले आहे, त्याच्याबद्दल मी काय आता बोलत सविस्तर बोलत नाही. पण कम्युनिटी सेंटर ज्या वेळेला मुद्दा आला पुढे, तो कशासाठी आला की बुद्धविहाराला शासन निधी देत नाही आणि शासन निधी देत नाही म्हणून कम्युनिटी सेंटरचा निधीचा निधी घ्यायचा आणि बुद्धविहार बांधायचं, ही जी कल्पना ही शासनाची कल्पना आहे. आणि जर बुद्धविहाराला निधी मिळत नसेल आणि शा कम्युनिटी सेंटरच्या नावाखाली तुम्ही बुद्धविहारच म्हणता, आज ही दिशाभूल होते समाजाची की आम्ही ते कम्युनिटी सेंटर जरी प निधीसाठी कम्युनिटी सेंटर म्हणतोय, परंतु ॲक्च्युली ते बुद्धविहार आहे, ॲक्च्युली ते बुद्धविहार. पण मला असं सांगायचं आहे शासनाला, जे प्लान तयार केला आहे, जे नगर परिषदेने ठराव केले की या ठिकाणी बुद्धविहाराच्या जागेच्या ठिकाणी कम्युनिटी सेंटर बांधायचं आहे, ते रेकॉर्ड तयार जे केले ते रेकॉर्ड खोडणार आहे काय?
समितीकडून या ठिकाणाचं मूळ स्वरूप जतन करण्यासाठी जोरदार यलगार पुकारण्यात आला असून सत्तावीस ऑक्टोबर रोजी रत्नागिरीत विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोठ्या संख्येने नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे.
त्या बुद्धविहाराचा तो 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 काय कम्युनिटी सेंटरचा प्लान बनव बनवला आहे, तो प्लान काय म्हणतो, हे कम्युनिटी सेंटर आहे. आणि जर बुद्धविहारच तुम्हाला बांधायचं होतं तर बुद्धविहाराचं नियोजन करताना समाजातल्या लोकांना बोलावलं पाहिजे होतं आणि त्याचा प प्लान तयार करायला पाहिजे होतं, परंतु तसं शासनानं केलेलं नाही. आणि ही प याची शासनाने स समाजाची दिशाभूल केलेली आहे आणि म्हणून सत्तावीस तारखेला या ठिकाणी हा समाजाचा आक्रोश मोर्चा उद्या निघणार आहे. याला जबाबदार शासन आहे. शासनानं जर वेळी दखल घेतली असती तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. तरी अजूनही शासनाला मी ठणकावून सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही तुमच्या खरी तुम्ही आता सुट्टी आहे म्हणून असं का सुट्टीच्या वेळेसवर शासन काम करतंय, शासन काम करतोय, तुम्ही निर्णय घ्या आणि बुद्धविहाराची मंजूर झालेली जागा समाजाच्या ताब्यात द्या, आम्ही तुमचं स्वागत करू. तुम्ही आम्हाला असं कमी समजू नका की बुद्धविहाराचा बुद्धविहाराला कम्युनिटी सेंटरचा निधी आणायचा म्हणजे बुद्धविहार बांधण्यासाठी समाज काही कमकुवत नाही आहे. कमास तुम्ही पन्नास कोटीचा बुद्धविहार बांधत असाल तर पाच हजार कोटी हजार रुपयाचं बुद्धविहार उभं करण्याची ताकद समाजामध्ये आहे.
समाजामध्ये आहे, तर समाजाची तुम्ही समाजाला तुम्ही चॅलेंज करू नका. म्हणून मला शासनाला सांगायचं आहे, बऱ्या बोलाने ही जागा आहे, मंजूर झालेली जागा समाजाच्या ताब्यात द्या आणि तिथं यथोचित असं आम्ही बुद्धविहार उभं करू.
या पत्रकार परिषदेला अध्यक्ष एल व्ही पवार, कार्याध्यक्ष अनंत व्ही सावंत, सचिव अमोल जाधव, नरेंद्र आयरे, किशोर पवार आदी उपस्थित होते. रत्नागिरी शहरातील फगर वठार येथे दीपावलीच्या प्रकाशात इतिहास पुन्हा जिवंत झाला आहे. विक्रांत मित्रमंडळानं यावर्षी आपल्या तिसऱ्या वर्षात उत्साहपूर्ण उपक्रम राबवत शिवरायांच्या पराक्रमाचं प्रतीक असलेला पन्हाळा किल्ला साकारला आहे. सुमारे पंधरा दिवसांच्या अविरत परिश्रमातून मंडळाच्या दमदार तरुणांनी किल्ल्याची आकर्षक प्रतिकृती उभी केली आहे. दिव्यांची रोषणाई, किल्ल्याच्या तटबंद्या, बुरुज आणि दरवाजांची देखणी मांडणी पाहणाऱ्यांना एका क्षणात मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहासात नेऊन ठेवते. मंडळातील तरुणांनी साहित्याची निवड, रंगसंगती आणि संकल्पनेवर विशेष मेहनत घेतल्यानं हा किल्ला परिसरातील रहिवाशांचं आणि पाहुण्यांचं विशेष आकर्षण ठरत आहे. दिवाळीच्या आनंदोत्सवात इतिहास, शौर्य आणि संस्कृतीचा संगम अनुभवण्याची ही चाहत्यांसाठी खास संधी आहे. मराठा कुणबी आरक्षणासाठी शासनाने काढलेल्या जी आर विरोधात लांजा तालुक्यातील तेली समाज आक्रमक झाला आहे. या जी आरमुळे ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा येत असल्याचा आरोप करत तेली समाजाने लांजा तहसीलदारांना निवेदन दिलं.
लांजा तालुका तेली समाजाच्या वतीने मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे हे ओबीसीतून आरक्षण दिलेलं आहे आणि ते अन्यायकारक आहे आणि त्यामुळे ओबीसीवर मोठा अन्याय होणार आहे. त्यावरती राज्य सरकारने गांभीर्याने विचार करून ओबीसी समाजावर न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे निवेदन पाठवून हा जी आर तातडीने रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सरकारने एका व्यक्तीच्या धमकीला घाबरून संपूर्ण ओबीसी समाजावर अन्याय केला असून युवक विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. या आंदोलनात प्रकाश लांजेकर यांच्यासह तेली समाजातील मोठ्या संख्येने बांधव उपस्थित होते. बाळ माने यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर जोरदार टीका केल्यानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांनी पत्रकार परिषद घेत बाळ माने यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला.
हल्लीच आमच्या दोन तीन दिवसापूर्वी लक्षात आलं की रत्नागिरीकरांसाठी एक नवीन सिंघम रत्नागिरीत आलेला आहे. आधी सर्वप्रथम त्या सिंघमना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. पण सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी त्यांचा जो खटाटोप चाललेला आहे किंवा येणाऱ्या नगरपालिकेच्या असेल किंवा जिल्ह्यातल्या निवडणुकांच्या असेल, कारण ते आता उपनेते आहेत आणि पालघरपासनं ते सावंतवाडीपर्यंत त्यांची जबाबदारी आहे. पण असं असताना फक्त ते आता सामंत साहेबांविरुद्धच बोलत आहेत, साहजिक आहे. पण ते का आहे, ते ते का सामंत साहेबांविरुद्ध का बोलत आहेत? तर आता नगरपालिकेची निवडणूक जी लागलेली आहे तर त्याच्यात त्यांच्यापैकी कोणतरी उभं राहणार आहे असं ऐकिवात आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की सामंत साहेबांबरोबर विरुद्ध बोलताना आधी स्वतःचा विचार करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधी स्वतःच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवता येतील का आणि त्याच्यात जिंकता येईल का, हा सुद्धा त्यांनी विचार करावा. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मुजोरी हा शब्द त्यांनी जो वापरला तर ती मुजोरी पंच्याण्णव साली जेव्हा ते निवडून आले, नव्याण्णव साली जेव्हा ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि त्याच्यानंतर पाच वर्षानंतरच त्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर, आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यावेळेस त्यांची जी वागण्याची, बोलण्याची, लोकांबरोबर संपर्क साधण्याची जी पद्धत होती त्याच्यातच लोकांनी पुढच्या निवडणुकीत त्यांना आपटलं. आता ते का आपटलं, कोणी आपटलं, ते सर्वश्रुत आहेत. इथे सगळी साळवी मंडळी बसलेली आहेत, इथे बिपिन बंदरकर आहेत, बाबू म्हाप आहेत, सुधू मयेकर आहेत, त्यामुळे विशेष सांगण्याची गरज नाही. आणि सलग पाच वर्ष पाच वर्ष लोकांनी निवडून दिल्यानंतर, पाच वेळा निवडून दिल्यानंतर सुद्धा तुम्ही सामंत साहेबांबरोबर बोलता तर जनता कोणाबरोबर हे लग हे सर्वांचं सर्वांनाच कळतंय. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही जी निवडणुका डोळ्यासमोर डोळ्यासमोर ठेवून हा जो काही खटाटोप त्यांनी जो चालवलेला आहे तर तो फार चुकीचा आहे आणि त्याच्यात एवढं शब्दांछल करून वाटेल ते प्रकारचं बोलणं, मनाला येईल ते बोलणं हे फार चुकीचं आहे. तुम्हाला जर निवडणुका लढवायच्याच असतील तर अतिशय चांगल्या प्रकारे निवडणुका लढवायच्या असतील तर स्वतःचं काम करून लोकांमध्ये जाऊन, लोकांमध्ये संपर्क साधून, लोकांना विश्वासात घेऊन, लोकांवर प्रेम दाखवून तुम्ही ते आपलं मतदान जे आहे ते कसं वाढवता येतील त्याचा विचार करावा. उगीचच ती लोकप्रियता मिळवण्यासाठी सामंत साहेबांविरुद्ध बोलायचं, कोण चुकत नाही. सामंत साहेब चुकत असतील ना, नाही कुठे म्हणतोय, पण सर्वात त्यांची प्लस बाजू सुद्धा किती आहे ते तुम्ही कधीच लक्षात घेतलं नाही. प्लस बाजू दाखवा ना. जर असंच जर करायचं असतं तर मेडिकल कॉलेज स्वतःच्या नावावर केलं असतं, इंजिनिअरिंग कॉलेज सामंत कॉलेज म्हणून झालं असतं, विद्यापीठ जे आणलं, संस्कृत विद्यापीठ आणलं ते स्वतःच्या नावावर केलं असतं. असं न करता सगळ्या लोकांसाठी, आपल्या इथल्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सगळी एज्युकेशनल हब जो निर्माण केला तो आहे. बाकीचा पर्यटनाच्या दृष्टीने ते विकास करतायत. फक्त एकाच गोष्टीकरता बोलायचं आणि दिवाळीत ते म्हणे नव्हते म्हणे, दिवाळीत साहेब इथेच होते. दिवाळीत सकाळी उठून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी स्वतःहून फोन करून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्हाला फराळाला आम्ही पा पालीला स्वतः गेलो होतो, आम्हाला माहिती आहे ते कुठे होते ते. उगीचच काहीतरी मनाला येईल ते बोलायचं, तर हे सर्वात ह्या चुकीच्या गोष्टी आहेत.
यावेळी शहर प्रमुख बिपिन बंदरकर, तालुका प्रमुख बंड्या साळवी, बाबू म्हाप, विधानसभा क्षेत्रप्रमुख सुदेश मयेकर, संजय साळवी आदी उपस्थित होते.
राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब हे फक्त रत्नागिरीतलेच नेते नसून आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठ्या आघाडीचे नेते, आघाडीच्या फळीतले नेते आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अन्य वरच्या नेत्यांमध्ये आज त्यांचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्रामध्येच त्यांनी आपला कार्याचा ठसा उमटवला आहे. तर रत्नागिरीपुरती बोलायचं म्हटलं तर रत्नागिरीपुरती नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे चालू असतात. पक्षाच्या माध्यमातून असेल, उद्योगमंत्रीच्या माध्यमातून असेल, ते विविध प्रकारची दौरे सातत्याने करत असतात. आणि एवढी मोठी व्यक्ती असताना देखील इथे खाली इथे रत्नागिरीच्या स्तरावर बाळ माने हे त्यांच्यावर कायम टीका करत असतात. एवढ्या मोठ्या व्यक्तीवर टीका केल्यानंतर कुठेतरी नाव चर्चेत राहतं. तर बाळासाहेब माने कसे आहेत की त्यांच्यावर टीका केल्यानंतर ते जिवंत या राजकारणात जिवंत राहणार आहेत. बाकी कुठलाही उद्देश त्यांचा नाही. जर उदय सामंतवर टीका केली तरच लोक त्यांच्याकडे लक्ष देणार आहेत, हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते लक्ष हे करत आहेत. मग अशी एक पत्रकार परिषद त्यांची ऐकली मी, त्याच्यात त्यांनी आम्ही टीका केली. तर बाळासाहेब माने यांनी सांगितले की मी सिंगम आहे. तर बाळासाहेब माने हे सिंगम नसून रत्नागिरीच्या जनतेने चार वेळा थुकलेला चिंगम आहे.
राजकीय दिवाळी ही जोरदार रत्नागिरीत सुरू झाली. कुठेतरी टीका करायची असं बाळासाहेब माने यांनी सत्र चालू केलं आहे. आम्ही बाळासाहेब मानेच म्हणतो, जरी ते उदय सामंत म्हणाले आजच्या पत्रकार परिषदेत, मुद्दाम ते थांबून ते बोलले, पण आम्ही बाळासाहेब माने यांना माजी आमदार म्हणून बाळासाहेब मानेच म्हणून. त्यांच्या पत्रकार परिषदेतला एक मुद्दा होता की खड्ड्यात उदय सामंतना गाडू.
बाळासाहेब, तुम्हाला चार वेळा जनतेने खड्ड्यात गाडलंय मतदान रूपी. आम्ही आमचे हे शब्द नाहीत गाडणं बिडणं किंवा असे ग-, ग-, चुकीचे शब्द आम्ही कधी म्हणत नाही, पण तुम्ही जे बोलताय त्याला प्रत्युत्तर देणं हे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे. सामंत साहेब आमचं नेतृत्व आहे. शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण शिवसेनेचे काम करतोय. वैयक्तिक टीका बाळासाहेब मानेंनी थांबवावी, बिलकुल सामंत साहेबांवर त्यांनी टीका करू नये. त्यांना फक्त बोलण्यासारखं ते एकच सांगतायत, रस्त्यात रस्त्याला खड्डे आणि पाणी योजना. पाणी योजना झाली, पाणी मला वाटतं शहरात अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांना मिळतंय. कुठंतरी आता नगर परिषदची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि आपण टीका करायची, चर्चेत राहायचं. सिंगम लोकांनी म्हटलं पाहिजे, हे स्वतःच म्हणतात मी सिंगम, असं नसतं. लोकांनी ठरवायचं असतं कुठल्या पद्धतीचे तुम्ही सिंगम आहेत ते तरी सांगा. कसं असतं, एक सामाजिक काम करणारा माणूस, ते सिंगम हा शब्द त्या अर्थी वापरला जातो की जो तिथं चांगलं काम करतो, बॉसिंग करतो, असं त्यांचं मत आहे. तर त्यांनी सिंगम हा कोणत्या प्रकारचे ते त्यांनी दाखवावं, सांगावं जनतेला. आणि खरोखर नेहमी सामंत साहेबांवर टीका करण्यापेक्षा तुम्ही चांगले विषय घेऊन जनतेपर्यंत जा. सामंत साहेबांना पालकमंत्री म्हणून येऊन भेटा. सामंत विरोधक जरी असलात तरी सामंत साहेब कधीही कोणाला नाकारत नाही. तुम्ही या विरोधक म्हणून सामंत साहेबांशी चर्चेला बसा, खुलेआम चर्चेला बसा. तुमचे जे मुद्दे आहेत ते त्यांच्याकडे मांडा. विकासाची चर्चा, तुम्हाला जर एवढंच विकासाचं पडलंय रत्नागिरी शहराच्या, तर तुम्ही सामंत साहेबांची येऊन ॲज अ पालकमंत्री म्हणून चर्चा करू शकता. तिथं काय राजकीय कोणतं नसतं. पालकमंत्री हे एक शासनाचं म-, महत्त्वाचं पद आहे जिल्ह्याचं, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. इथं आपलं उगीच रोज पत्रकार परिषद घ्यायचा, खड्ड्यावर बोलायचं, पाण्यावर बोलायचं, पाण्याचा तर विषय नाही. खड्डेसुद्धा जे आहेत ते आता पावसाचा, आजही आपल्याकडून पाऊस पडतोय, कालही जवळजवळ पाऊस पडला, उर्वरित कामं होतच. आता विकास होत असताना हा लगेचच विकासाची कामं आपण जादूची काठी फिरवल्यासारखी होत नाहीत. लोकही तो त्रास सहन करत असतात आणि लोकांच्या भावना या सामंत साहेबांच्या प्रती अतिशय उत्तम आहेत.
आणि सामंत साहेबांवरती चुकीच्या पद्धतीने ती टीका केलेली आहे. मी बाळासाहेबांना एकच सांगितले, सन्माननीय सामंत साहेब हे महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत. आपल्याला सर्वांना माहीत असेल की सामंत साहेब आज जर बिहारला असतील तर उद्या सकाळी सहा वाजता ते रत्नागिरीला असतात. एवढे काम करण्याची त्यांची पद्धत आहे की आम्ही विचार करतो की रात्री आमच्यावर दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत ते आमच्यावर असतात. दुसरे सकाळी जर कार्यक्रम पत्रिका आम्ही जर बघितली तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असतात. आणि अशा व्यक्तीवरती बाळासाहेब माने चुकीचं वक्तव्य कायमस्वरूपी करतायत. मला असं वाटतं की बाळासाहेब मानेंना असं काय एक घडलं आहे की आपण कोण, माने सामंत साहेब कोण, ह्याच्यात जर माने साहेबांना जर फरक समजत नसेल तर बाळासाहेबांनी ते सांगतात की साठ वर्ष मी जे राजकीय भाजपमध्ये काम केलं ते सगळं ते फुकट गेलेलं आहे. राहिला विषय की बाळासाहेब माने यांनी असं एक वक्तव्य केलं आहे की सामंत साहेब भाजपमध्ये जाणार आहेत.
की जसे त्यांनी काय आदित्य साहेबांबरोबर मॅगी काहीतरी खाल्ली आणि ते अडतीस आमदारांबरोबर
फ्रँकी.
फ्रँकी फ्रँकी.
बँकी काय खाल्ली, निघून गेले. तर मी आजच एकच सांगेन की सर्वसामान्य सामंत साहेबांचा कार्यकर्ता म्हणून की सामंत साहेब जे शिंदे गटात आहेत ते शिंदे गटातच राहणार आणि शिंदे गटातच नेतृत्व करणार आहेत.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. माझे शिवबंधन हे लाईफ टाईम. उदय सामंतांनी भाजप प्रवेशावर रत्नागिरीसमोर शपथ घ्यावी, बाळमाने यांचा पलटवार. थिबाकालीन बुद्ध विहारावर कम्युनिटी सेंटरचा डाव. रत्नागिरीत सत्तावीस ऑक्टोबर रोजी निघणार विराट मोर्चा. मराठा कुणबी आरक्षणासाठी काढलेला काळा जी आर तातडीने रद्द करा, लांजा तालुक्यातील तेली समाजाची मागणी. आणि रत्नागिरीमध्ये विक्रांत मित्रमंडळाने फगरवठार येथे साकारला ऐतिहासिक पन्हाळा किल्ला. किल्ला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.